डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे घातक स्पर्धा. सदरील वात्रटिका माझ्या साप्ताहिक सरकारनामाच्या वात्रटिका या सदरामध्ये 6 सप्टेंबर 2025 रोजी प्रसिद्ध झालेली आहे. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे घातक स्पर्धा. जगातील लोकांमध्ये स्पर्धा, जगातील लोकांमध्ये स्पर्धा कोण कुणापेक्षा सरस आहे. जगातील लोकांमध्ये स्पर्धा कोण कुणापेक्षा सरस आहे. आपल्या भारतीय लोकात मात्र मागास होण्यासाठी चुरस आहे. आपल्या भारतीय लोकात मात्र मागास होण्यासाठी चुरस आहे, मागास होण्यासाठी चुरस आहे. पुन्हा एकदा सदरील वात्रटिकेचं हे पहिलं कडवं आरक्षणाच्या संदर्भानं भाष्य करत आहे. म्हणून जगातील लोकात स्पर्धा कोण कुणापेक्षा सरस आहे. जगातील लोकांमध्ये स्पर्धा कोण कुणापेक्षा सरस आहे. भारतीय लोकांमध्ये मात्र मागास होण्यासाठी चुरस आहे. भारतीय लोकांमध्ये मात्र मागास होण्यासाठी चुरस आहे, मागास होण्यासाठी चुरस आहे. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं मागासाकडून अतिमागासाकडे. जे मागास आहेत त्यांना अतिमागास व्हायचं आहे, म्हणून मागासाकडून अतिमागासाकडे, मागासाकडून अतिमागासाकडे ही तर उलटीच वाटचाल आहे. मागासाकडून अतिमागासाकडे ही तर उलटीच वाटचाल आहे. मागास व्हायची चुरस वाढली, जो तो म्हणतो माझीच लाल आहे. मागास व्हायची चुरस वाढली, जो तो म्हणतो माझीच लाल आहे, माझीच लाल आहे. पुन्हा एकदा सदरील वात्रटिकेचं हे दुसरं कडवं, मागासाकडून अतिमागासाकडे ही तर उलटीच वाटचाल आहे. मागासाकडून अतिमागासाकडे ही तर उलटीच वाटचाल आहे. मागास व्हायची चुरस वाढली, जो तो म्हणतो माझीच लाल आहे. मागास व्हायची चुरस वाढली, जो तो म्हणतो माझीच लाल आहे, जो तो म्हणतो माझीच लाल आहे. सदरील वात्रटिकेचं पुढचं तिसरं आणि शेवटचं कडवं, जे या स्पर्धकांना काहीतरी सांगू इच्छित आहे. अर्थात आरक्षण हा गरिबी हटावचा कार्यक्रम नाही हे आपण सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे. ज्याचा त्यावरती नैसर्गिक हक्क आहे त्याला त्याला ज्या ज्यावेळी कायदा जसं म्हणेल त्या त्याप्रमाणे आरक्षण मिळावं. सदरील वात्रटिकेचं तिसरं कडवं, मागास व्हा अतिमागास व्हा, मागास व्हा अतिमागास व्हा सगळेच कसे एकदम झकास आहे. मागास व्हा अतिमागास व्हा सगळेच कसे एकदम झकास आहे. तुमचा विकास म्हणजेच आपल्या देशाचाही विकास आहे. तुमचा विकास म्हणजेच आपल्या देशाचाही विकास आहे. आपल्या देशाचाही विकास आहे. पुन्हा एकदा वात्रटिकेचं शेवटचं आणि तिसरं कडवं, मागास व्हा अतिमागास व्हा, मागास व्हा अतिमागास व्हा सगळेच कसे एकदम झकास आहे. मागास व्हा अतिमागास व्हा सगळेच कसे एकदम झकास आहे. तुमचा विकास म्हणजेच आपल्या देशाचाही विकास आहे. तुमचा विकास म्हणजेच आपल्या देशाचाही विकास आहे. आपल्या देशाचाही विकास आहे. अर्थात विकासाची प्रत्येकाला समान संधी मिळालीच पाहिजे. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं घातक स्पर्धा.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.